अखेर arun dongale यांनी बंडाची तलवार म्यान करत kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात gokul दूध संघाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. मंत्री hasan mushrif आणि काँग्रेस आमदार satej patil यांच्या दबावानंतर डोंगळे यांचे संभाव्य बंड मंगळवारी शमले. डोंगळेंच्या जागी आता ज्या कैलासवासी आनंदराव चुयेकर पाटील यांनी gokul दूध संघाची स्थापना केली त्यांचे चिरंजीव शशिकांत पाटील चुयेकर नवे अध्यक्ष होणार आहेत. आता गोकुळमध्ये तापलेलं राजकारण शांत झालं आहे. पण या घडामोडींमुळे gokul दूध संघातील राजकारण राज्यभर पोहोचले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना माघार घ्यावी लागली. शिवाय gokul संघामध्ये अध्यक्ष arun dongale यांनी गेल्या 30 ते 35 वर्षापासून जे कमावलं ते 3 दिवसांच्या घडामोडीत गमावलं. पण राजीनामा न देण्याची भूमिका घेऊन बंड केलेल्या डोंगळे यांनी नेमके काय साधले? पदरात काय पाडून घेतलं? देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची ताकद मागे असतानाही arun dongale अखेर मवाळ का झाले? त्यांनी मुश्रीफ, satej patil, फडणवीस आणि शिंदे यांच्यासोबत नेमका काय तह केला? अशी चर्चा आता जिल्ह्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. सध्या गोकुळचे अध्यक्ष arun dongale हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षात आहेत. तर चिरंजीव अभिषेक डोंगळे हे राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या प्रमुख पदावर आहेत. पण काही दिवसांपासून त्यांची शिवसेना प्रवेशाविषयी चर्चा सुरू आहे. विधानसभा निवडणुकीत त्यांनी महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारात सहभाग घेतला होता. तसेच शिंदे यांच्या स्टेजवरही डोंगळे दिसले होते. आता राजीनामा नाट्यादरम्यान शिंदे आणि डोंगळे यांची जवळीक पुन्हा दिसून आली. मात्र सध्या तरी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुत्र अभिषेक डोंगळे यांना जिल्हा परिषदेच्या राजकारणात उतरवण्याचा प्रयत्न डोंगळे यांचा आहे. त्यामुळे त्यांनी राष्ट्रवादीतच राहून मुश्रीफ यांच्याकडून शब्द घेणे योग्य समजले आहे. मंत्री मुश्रीफ यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार अभिषेक डोंगळे आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत उतरणार असल्याचे निश्चित झाले आहे. कॉलफ गटातून उमेदवारी मिळणार असल्याचेही ठरले असल्याचे सांगितले जाते. शिवाय त्याच्या विजयाची जबाबदारी मंत्री मुश्रीफ यांनी घ्यावी असा शब्दही डोंगळे यांनी मुश्रीफ यांच्याकडून घेतल्याचे समजते. त्यानंतरच डोंगळे हे राजीनाम्यासाठी तयार झाल्याचे सांगितले जाते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.